नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव, सोलापूर कांदा बाजारभाव, नाशिक कांदा बाजारभाव, पुणे कांदा बाजार, मुंबई कांदा बाजार, लासलगाव कांदा बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. या अतिवृष्टीनंतर कांदा बाजारामध्ये मोठं गणित आता बदललेलं आहे. महाराष्ट्रामध्ये आता कांदा बाजारभाव वेग धरायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट जे आहे, लासलगाव मार्केट असेल, पिंपळगाव बसवंत मार्केट असेल, अहिल्यानगर मार्केट असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, संगमनेर असेल, जुन्नर आळेफाटा असेल, त्याचबरोबर पुणे असेल, गुलटेकडी असेल, वाशी असेल. चला तर बघूया आजच्या मितीला काय बाजारभाव आहे. सर्वाधिक बाजारभाव चंद्रपूर असेल, त्याचबरोबर नागपूर असेल, त्याचबरोबर अमरावती असेल. या ठिकाणी 3000पर्यंत बाजारभाव आहे. सरासरी 1000 ते 2500 रुपयापर्यंत महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट कांदा मार्केट आहे. कांदा मार्केटचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा काय परिस्थिती आहे. यामध्ये सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि सरासरी बाजारभावाची अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. यामध्ये पहिलं मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत मार्केट, 17,400 क्विंटल अवकाळी 500 रुपये ते 2220 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत या शहरामध्ये. सरासरी दर 5 रुपये ते 22 रुपये आपल्याला पिंपळगाव बसवंत या ठिकाणी पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट संगमनेर 7390 क्विंटल अवकाळी 1000 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव संगमनेर मार्केटमध्ये सरासरी 10 ते 20 रुपयाचा बाजारभाव संगमनेर मार्केटमधील आजचा लेटेस्ट कांदा मार्केटचा अपडेट आहे. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी विचार जर केला तर अमरावती 580 क्विंटल अवकाळी 1500 ते 3000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती मार्केटमध्ये सरासरी दर 15 ते 30 रुपयापर्यंत अमरावती या ठिकाणचा लेटेस्ट आजचा कांदा मार्केटचा अपडेट आहे. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी जुन्नर ओतूर 13,299 क्विंटल अवकाळी 1000 ते 2050 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जुन्नर ओतूर या शहरामध्ये सरासरी दर 10 ते 20.5 रुपये. मुंबई मार्केट 9880 क्विंटल अवकाळी 800 रुपये ते 2100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई शहरामध्ये सरासरी दर 8 रुपये ते 21 रुपयापर्यंत लेटेस्ट कांदा मार्केटचा अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट जर बघितला तर यामध्ये कोल्हापूर 1800 रुपये, चंद्रपूर 2500 रुपये, सातारा 2000 रुपये, सोलापूर 2200 रुपये, जळगाव 1200 ते 1600 रुपयापर्यंत बाजारभाव, खेड चाकण 1400 रुपये, मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये 1700 ते 2000 रुपयापर्यंत बाजारभाव आजच्या मितीला कांद्याला मार्केट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी सांगली 1800 रुपये, पुणे मोशी 1000 रुपये, जामखेड 1400 रुपये, वडगाव पेठ 2700 रुपयापर्यंत बाजारभाव आपल्याला जाताना दिसत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. यामध्ये बघा वाई 1700 रुपये, कामठी 2000 रुपये व नागपूर 2000 रुपये, सिन्नर 1275 ते 2000पर्यंत बाजारभाव. महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये अजून कांदा बाजारभावामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, कारण का महाराष्ट्राच्या बाहेरमध्ये मोठ्या प्रमाणात मागणी वाढणार आहे. पिंपळगाव बसवंत 2000पर्यंत बाजारभाव आहे, तर चांदवडमध्ये तसेच संगमनेरमध्ये 2000पर्यंत बाजारभाव गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.